क्या तेरा मेरा?
ये तेरा, ये मेरा, ये तेरा.
क्या तेरा मेरा? मैंगो. और ये मैंगो किसका है? ये मैंगो किसका है?
हम देख.
हाँ, मत निकाल, मत निकाल वो मँगो. सर, त्याला चांगलं पिकू दे, मग काढ. पिकू दे त्याला.
मम्मी आ गए.
नको काढू अनु.
ये तुम ये सगन दे.
हाँ?
सगन नाही दीदी.
ए, मेरा है वो.
ये सगन नाही दीदी.
क्या नहीं दीदी? तू वो मेरा है वो, दे सब आंबा.
आंबा नाही सगळं दीदी.
नको काढू, सांगते तुला मी.
यानुच्या.
काय?
यानुच्या.
नाही नाही, अनुच नाही, ते माझं आहे.
हा.
नाही, ते माझं आहे, दे.
मम्मी, थांब, दे ते घे.
हां.
घे, घे.
तू फक्त त्याला फोड, मग तुला सांगते मी.
हो, तू फोड.
नाही नाही, तू ते फक्त आगाऊपणा कर, तुला मग कसं सांगते. हा?
तू फोड.
काय फोडू मी? तू देते का नाही मला ते? तू का आगाऊपणा करते?
थांब देते. हे घे. हे घे.
ते.
हे घे.
हां, अजून?
थांब देते.
दे.
हे घे.
अजून ते पण त्याच्यातले. हां, त्याच्यातलं.
हा?
त्याच्यातलं नको काढू, लय मारीन त्याच्यातले काढल्यावर.
हा?
लय मारीन त्याच्यातलं काढल्यावर.
तेरा.
हां.
त्याच्या.
हां, ते पिकू दे.
तू घे दे.
हां, पिकू दे.
खाणार आंबा.
हां, खाणार. तू खाणार?
मम्मी, आंबा हे ती घे.
काय?
हे बुकला.
हां.
बुकला.
Green colour.
Green colour.
Light green colour.
Light green colour.
Yes. आणि अजून दुसरं काय?
हम नाही.
हं?
नाही हाय.
काय?
हाय.
काय?
ये ग्रीन कलर.
ग्रीन कलर आहे का? नाही, नको रे ते ग ते ते हे ती पेटीसारखं तिकडं आतमध्ये ते आंब्याची पेटीसारखं आतमध्ये, आतमध्ये सरकव.
तुमचं लागते.
मग सरकव ना.
तुमचं लागते.
हा, मग सरकव लवकर, चल सरकव.
शब्द.
सरकव आंब्याची पेटी आतमध्ये. सरकवते का नाही? सरकव. बापरे, किती वजन उचलते आणि.
दीदी.
ती जेवते बाळ आता.